सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये सागरने आता हर्ष आणि सावनीला समोर बघताच सागर म्हणतो की आता तुम्ही हारले, तुमच्यात आता मला हरवण्याची जिद्द आणि हिंमत राहिलीच नाही. सई असो की बिझनेस, आता मी शर्यत खऱ्या अर्थाने जिंकली. तेव्हा आता हर्ष आणि सावनीचा मोठा जळफळाट झालेला असतो. लगेच सागर आता सावनी समोर येत म्हणतो की सावनी मॅडम, कुठे आहे मग तुमची पार्टी? आणि तुम्ही तर आता ॲडसुद्धा छापली असेल, हर्षवर्धन अधिकारी यांची सागर कोळीवरती मात. आणि लगेचच ते ऐकताच हर्षवर्धन आता सागरवर धावून येतो. तेव्हा हर्षला ढकलत सागर म्हणतो की माझ्यावर जर हात उगारशील ना तर स्वतःच्या पायाने घरी जाऊ शकणार नाहीस. तेव्हा सावनी आता हर्षला सोडवते. तेवढ्यात आता हर्षवर्धन आता गाडीत जाऊन बसतो. तर मुक्ता आता सावनीला थांबवते आणि म्हणते की सावनी, एक मिनिट, लग्नाच्या वेळेस हे तुम्हाला दिलेलं गिफ्ट. मुक्ता म्हणते की मला खरं तर त्यावेळेस सुद्धा याची गरज नव्हती आणि नसेन. तेव्हा ती ऐकताच सावनीला मोठा धक्का बसतो आणि रागाने सावनी आता गाडीत बसून सागरकडे बघत तेथून निघून जाते. आणि लगेच इकडे ते गेल्यावरती आता मुक्ता सागरला म्हणते की तुमच्यासाठी तुमचा बिझनेस आणि सई एकच आहे ना. आणि रागाने मुक्ता आतमध्ये निघून जाते. तर सागर म्हणतो की हे मी काय बोलून गेलो. इकडे आता सागर आणि मुक्ता सईला घरी घेऊन येतात. तर दरवाजात येताच आता लगेच स्वाती ही सईला ओवाळते आणि लगेच सई म्हणते की हॅलो एव्हरीवन. आणि ते ऐकून आता इंद्रा म्हणते की अगं बाय, माझी पोर कशी चुरूचुरू इंग्रजीतून बोलते. तर सर्वजण हसू लागतात. बापू म्हणतो की मग नात कुणाची आहे? तर इंद्रा म्हणते माझी आहे. लगेचच सईला प्रेमाने उचलून आतमध्ये घेऊन येतात. तर लगेच स्वाती सईला एक छोटीशी बेबी डॉल गिफ्ट म्हणून देते. तर लकी आता सईला चॉकलेट देतो. तर लगेच सई लकी काका असे म्हणत लकीचे आभार मानते. बापू आता सईला घड्याळ गिफ्ट देतात. तर बापूचे सुद्धा सई आभार मानते. इंद्रा म्हणते की आज मी एवढी खुश आहे ना, मला असं वाटतंय की दिवाळी दसरा सगळे सण एकाच दिवशी आलेत. सई म्हणते की आजी नेहमी बोलतेस तसे बोल ना. तर पटकन आता इंद्रा ही सईला मिठी मारून सईचा किस घेते. सई म्हणते की आता तुम्ही सगळ्यांनी मला गिफ्ट दिलं ना त्याबद्दल thank you, आणि आता मी सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट आणलंय. तर सर्वजण आता अवाक होतात. तर आता लगेच सई म्हणते की पाठीमागे बघा, आणि सई सर्वांना एक एक गुलाबाचे फूल देते. तर आता मुक्ता आणि सागर समोर येतात. सईच्या हातात एकच गुलाब उरलेला असतो. तेव्हा सई म्हणते की एकच गुलाब उरला आहे, तो आता कुणाला देऊ, पप्पाला देऊ की मुक्ताईला? तेव्हा आता सागर विचार करतो की या मुक्ताला कशाला गुलाब. तर इकडे मुक्ता विचार करते की सागरच्या हातात तर काटे शोभून दिसतील.
तर लगेचच आता बाप्पू म्हणतात की सई, तूच ठरव हा गुलाब कुणाला द्यायचा. तेव्हा सई म्हणते की हा गुलाब मी पप्पाला देते आणि सई तो गुलाब सागरच्या हातात देते. तेव्हा सागर खुश होऊन हसू लागतो. तर सई म्हणते की जास्त खुश होण्याची गरज नाही आहे, आता हा गुलाब पप्पा तू मुक्ताईला दे. तेव्हा लगेचच स्वाती आणि बाप्पू सर्वजण म्हणतात की वा, मानलं पोरीला. तर लगेचच इंद्रा म्हणते की छोटा पागेल आणि बडा धमाका. तर सागर सईला म्हणतो तूच दे. तर सई म्हणते की नाही, तूच दे, ही माझी तुला ऑर्डर आहे पप्पा. तर आता दुसरीकडे तोंड करून सागर तो गुलाब आता मुक्तासमोर धरतो. तर मुक्तासुद्धा दुसरीकडे तोंड फिरवते. तर आता सई म्हणते घे ना मुक्ताई, आणि लगेच मुक्ता हात पुढे करते. तर हळूच सागर तो गुलाबाचा फूल सोडून देतो आणि मुक्ता आपल्या हातात झेलते. तर आता मुक्ता म्हणते की चला सई बाळा, भूक लागली ना. आणि आता सर्वजण आता आवरू लागतात. इकडे आता लकी त्याच्या गर्लफ्रेंडबरोबर बोलत बाहेर येतो आणि तेवढ्यात मिहिका आता तावा तावाने तेथून जाऊ लागते. तर एवढ्यात लकी म्हणतो की बेबी, मी तुला नंतर कॉल करतो आणि मोबाईल ठेवतो. एवढ्यात लकी आता मिहिकाला म्हणतो की हाय. तर मिहिका म्हणते की काय लकी, मी घाबरले ना, आणि इथे काय करतोयस? तर लकी म्हणतो मी एका सुंदर मुलीची वाट बघतोय, कारण लग्नाच्या अगोदर संगीतमध्ये तिने खूप छान डान्स केला होता. तर मिहिका म्हणते की तू सईबद्दल बोलतोयस. तर लकी म्हणतो की काय यार. तर मिहिका म्हणते की मी आत्ताच सईला भेटून येते. तर लकी म्हणतो की मी तुला गुलाबाचं फूल देण्यासाठी खाली आलो होतो आणि लकी ते गुलाबाचं फूल मिहिकासमोर धरतो. तेव्हा मिहिका म्हणते लकी, हा काय फालतूपणा लावलायस? लकी म्हणतो की हे फूल सईने सर्वांना दिलंय आम्हाला, तिला आम्हाला thank you म्हणायचं होतं. तेव्हा मलाही वाटलं की तुला ही मी thank you म्हणावं, म्हणून मी गुलाबाचं फूल घेऊन खाली आलो. तू आणि घरच्यांनी दादू आणि मुक्ता वहिनीच्या लग्नाला एवढी छान अरेंजमेंट केली ना, म्हणून मला तुला हे द्यावंसं वाटतं. तेव्हा मिहिका म्हणते की ओके. ते फूल घेत मिहिका म्हणते की तसं असेल तर हे फूल मी सईने दिलं म्हणून घेईल. तेव्हा लकी म्हणतो की का, एक मित्र म्हणून मी हे फूल देऊ शकत नाही का? तर लगेच मिहिका तिथून निघून जाते. तर लकी म्हणतो की आत्ता कुठे मित्र मानायला लागली, अजून तर बऱ्याच लेवल बाकी आहेत लकी. इकडे आता सावनी ही घरात येऊन फ्लॉवर पॉट इकडे तिकडे आदळून फोडू लागते. तेव्हा हर्ष म्हणतो काय करतेस? तर सावनी म्हणते तुझ्यावरचा राग या वस्तू खाली फेकून काढते मी. तो सागर मला वाटेल ते बोलत होता आणि त्यावेळेस तू काहीच नाही बोलला. सावनी म्हणते की मी तुला सांगत होते की आपण लग्न करून टाकू, तेव्हा तू मला म्हणालास की सईची केस झाली की मग करू लग्न, घे आता झाली केस. सावनी म्हणते की ती सई आता सागरकडे गेली आणि किती जरी प्रयत्न केलो ना आता काही फायदा नाही आहे, आपण आता हरलोय हर्ष. सावनी म्हणते की आता झालं गेलं त्याचं मला काहीच घेणं देणं नाही आहे, त्या सागर किंवा त्या मुक्ताचं सुद्धा. माझ्याकडे आता आदित्य आहे आणि तू आहेस, तेव्हा माझ्यासोबत तू कधी लग्न करणार आहे?
तर लगेचच हर्ष म्हणतोय की सावनी, बस झालं, काय लग्न लग्न लावलं, पेक्षा मला अजून माझा स्टेटस आणि खूप काही महत्त्वाचं आहे. तर लगेच सावनी म्हणते की तुझ्या या स्टेटस आणि अब्रूपायी माझा इकडे वाट लागायची वेळ आली. हर्षवर्धन म्हणतो की मी हर्षवर्धन अधिकारी, त्या सागर कोळीचे माझा माज उतरवण्याची आणि माझी धिंड काढण्याची लायकी तरी आहे का? तर सावनी म्हणते नाही आहे लायकी. सावनी म्हणते की एकदा का तू माझ्यासोबत लग्न केलं की मग मी मिस अधिकारी होईल आणि मग त्याचं तोंड बंद होईल. सावनी म्हणते की तो मला काय म्हणत होता माहिती आहे का, तू ना इथली राहिलीस ना त्याची होऊ शकलीस. सावनी रडतच म्हणते की तो मला वाटेल ते बोलला. तर हर्ष म्हणतो की सावनी, तुला लग्न करूशी वाटतंय ना, तर फक्त मला तू थोडा वेळ दे. तर हर्षवर्धन म्हणतो की त्या सागर कोळीचा मला बदला घ्यायचा आहे. हर्षवर्धन म्हणतो की सईची केस जिंकली आणि कस्टडी जिंकली म्हणून त्याने जग जिंकल्यासारखं त्याला वाटतंय. हर्षवर्धन म्हणतो की आजपासून फक्त माझं एकच ध्येय आहे, त्या सागर कोळीचं जगणं मी नरक करणार आहे. इकडे आता मुक्ता ही प्रेमाने सईला ताट करून जेवायला वाढते, तेव्हा डाळ भात आणि ते सर्व पदार्थ बघून आणि सईचे सजवलेले गुलाबाच्या पाकळ्यांनी ते ताट बघून बापू म्हणतो की वा सुनबाई, सईचं ताट तू अगदी छान सजवलं. तर लगेच सई म्हणते की मुक्ताई, हे सर्व पदार्थ माझ्यासाठी? तर मुक्ता म्हणते हो राजा. सई म्हणते की पण ताटाच्या आजूबाजूची सजावट ही तर लग्नात करतात आणि माझं तर लग्न नाही. तेव्हा बापू म्हणतो की तू आमच्यासाठी खास आहेस. तर लगेच सई म्हणते की हो का.
त्यानंतर सई म्हणते की पण मला हे नको आहे, मला श्वास हवा आहे. तर इंद्रा म्हणते मी तुम्हाला सांगितलं होतं ना की सई हे काही खाणार नाही, जाग कोमल, सईला श्वास घेऊन ये. तेव्हा मुक्ता कोमलला थांबवत म्हणते की थांब, कुणी कुठेही जाणार नाही आणि सई माऊ हेच खाणार आहे. मुक्ता म्हणते की सई, सॉसमध्ये खूप मॅग्नेशियम असतं आणि ते हानिकारक असतं, पण या मी दिलेल्या पदार्थाची गंमत तर तुला कळणारच नाही. तर सई म्हणते कोणती गंमत? तर मुक्ता म्हणते की ते खाल्ल्यानंतरच तुला समजेल सई.
मुक्ता म्हणते की त्यानंतर मी तुला काय देणार आहे सई माहिती आहे का? गाजराचा हलवा. तर लगेच सई ही जिभल्या चाटू लागते. तर सई म्हणते ठीक आहे, मी हे खाते. तर बापू म्हणतो वा सुनबाई, सईला किती छान समजावलं.
तेव्हा आता इंद्रा ही नाक मुरडते. तर आता सई खाऊ लागतात, सईच्या हातातून भात सांडू लागतो. तर सई म्हणते की मला चमचा हवा आहे. तर इंद्रा म्हणते थांब सई, मी लगेच घेऊन येते. आणि उठून इंद्रा आता चमचा आणायला जाते आणि तो घेऊन येऊ लागताच मुक्ता म्हणते की चमच्याची काही गरज नाही सई. तर सई म्हणते की माझ्या हातातून भात सांडतो. तेव्हा मुक्ता म्हणते मग मीच तुला भरवते. आणि मुक्ता आता सईला भरवते. तर आता जागीच थांबत तो चमचा घेऊन इंद्रा ही मुक्ता आणि सईकडे बघू लागते. तेव्हा मुक्ता इंद्राला म्हणते की मम्मी तुम्ही पण बसा ना. तर रागाने इंद्रा खाली बसते. तर बाप्पू मुक्ताला खुणावतो.
तेवढ्यात आता सागर तिथे येतो. तर लगेच सई ही मुक्ताला म्हणते की आता हा घास तू पप्पाला भरव. तर आता सागर हा इकडे तिकडे बघू लागतो. तर सई म्हणते की भरव ना मुक्ताई. तर लगेच तो घास मुक्ताई सागर पुढे करते आणि सागरला भरवते. त्यानंतर आता प्रेमाने सई ही पुन्हा सागरच्या हातात गुलाब देत म्हणते की आता हा गुलाब तू मुक्ताईच्या केसात लाव. तर लगेच आता सागर प्रेमाने तो गुलाब मुक्ताच्या केसात लावतो. तेव्हा आता खऱ्या अर्थाने सईने मुक्ताला आणि सागरला एकत्र आणलेले असते. तर कशी वाटली हुशार सई ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.